नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे ऋषीपंचमी. तर आज चतुर्थ हा दुसरा दिवस आहे. तर आता आई जाणार आहे अळू काढायला. तर गणपतीला अळूचा नैवेद्य दाखवला जातो, तर तो सुद्धा दाखवणार आहे. तर चला व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. तर तिकडे आता आई अळू काढते आहे. ऋषीपंचमीनिमित्त आज अळू बनवण्याची परंपरा असते. तर तिकडे आता अळू काढते. एवढं अळू मिळाले, अगदी घराच्या आजूबाजूला अवतीभोवती सर्व अळू आहे. कुठे आहे गायत्री? इकडेच कुठे? तर आता सर्व सकाळची वेळ आहे. शुभम बघा. तर आता फटाफट जाऊ मस्त. सकाळचं रुटीन. शेण टाकायला आलाय.
काय विरू, दात सरळ काय? हा.
तर सर्व आता आंघोळीची तयार सुरू आहे बघा.
वरच्यावर घालतो बघ.
वांडर बघा, वांडर. ते लागायला हळू कर. आणि आता एवढं अळू मिळालं आहे बघा. एवढं कोणाला, एवढं बनवणार हा ग? तर मित्रांनो, इकडे आता आईने अळू सगळं साफ करून बनवायला सुद्धा घेतलं आहे बघा. आणि हे त्यामध्ये टाकणार. अळूची रेसिपी तुम्ही ऑलरेडी व्हिडिओ यूट्यूबवरती आहे आपल्या चॅनलवरती.
बटाटा लोक ऋषी धरतात ना, वरयेचो भात, अळू.
अच्छा, उपास असता.
उपास धरतोच धरणार, आमचं नाही हा.
तर चला आता शिजते अळू, बघू थोड्या वेळात तुम्हाला दाखवतो मी. तर आता इथे नैवेद्य हा बघा तयार केलेला आहे गणपतीला दाखवायला, देवाला घरातलं दाखवायला. आणि इथे आईने मस्तपैकी अळू रेडी झाले. रेसिपी तुम्हाला दाखवले नाही, कारण ऑलरेडी बऱ्याच आपल्या चॅनलवरती रेसिपी आहे बघा.
मिरचेचा अळू बनवतो.
इथे आहे चवळीची भाजी, त्यानंतर खीरसुद्धा आहे. आणि हा शिरा कसला बनवला आहे?
खंय शिरा ह्योच वर्याचो भात.
हे वऱ्याचा भात आहे हा शिरा का?
ऋषी ऋषी पंचमी ना.
ऋषीपंचमीला ह्याचा तर हा विशेष नैवेद्य असतो वरीच्या भाताचा.
वरीचा भात.
तर चला आता दाखवूया नैवेद्य. ऑलमोस्ट दुपारचा आता 1 वाजला आहे. तर चलो.
बघ ह्या ही बाबा ही बाजू नाही ना घाल वरती पड्डी.
ganpati Bappa.
जरा थांब, जरा थांब. मी आहे, मी धरलंय, मी धरलंय. रडायचं नाही.
बरोबर मधोमध घे.
पाय नाही ठेवणार.
काय झालं?
उलाढून झालं.
काय म्हणतो?
चला आता उठा.
उगाच.
रे पांडुरंगा पांडुरंगा रे, मी पतंग तुझ्या धागा, मी पतंग तुझ्या धागा, मी पतंग तुझ्या धागा, मी पतंग तुझ्या धागा.
पांडुरंगा पांडुरंगा रे पांडुरंगा पांडुरंगा रे, मी पतंग तुझ्या धागा, मी पतंग तुझ्या धागा, मी पतंग तुझ्या धागा, मी पतंग तुझ्या धागा.
पांडुरंगा पांडुरंगा रे पांडुरंगा पांडुरंगा रे, मी पतंग तुझ्या धागा, मी पतंग तुझ्या धागा, मी पतंग तुझ्या धागा, मी पतंग तुझ्या.
धागा.
पांडुरंगा पांडुरंगा रे पांडुरंगा पांडुरंगा रे मी पतंग तुझ्या धागा, मी पतंग तुझ्या धागा, मी पतंग तुझ्या धागा, मी पतंग तुझ्या धागा.
पाच तत्वांचा केला पतंग, पाच तत्वांचा केला पतंग.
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 धागा लाविला निळा रंग, धागा लाविला निळा रंग.
धागा लाविला निळा रंग, धागा लाविला निळा रंग.
धागा लाविला निळा रंग, धागा लाविला निळा रंग.
धागा लाविला निळा रंग, धागा लाविला निळा रंग. पांडुरंगा पांडुरंगा रे पांडुरंगा पांडुरंगा रे मी पतंग तुझ्या धागा, मी पतंग तुझ्या धागा, मी पतंग तुझ्या धागा, मी पतंग तुझ्या धागा.
चार वेदांचा सुटला वारा, चार वेदांचा सुटला वारा.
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 सहा शास्त्रांचा आधार त्याला, सहा शास्त्रांचा आधार त्याला.
सहा शास्त्रांचा आधार त्याला, सहा शास्त्रांचा आधार त्याला.
सहा शास्त्रांचा आधार त्याला, सहा शास्त्रांचा आधार त्याला.
शास्त्रांचा आधार त्याला, शास्त्रांचा आधार त्याला. पांडुरंगा पांडुरंगा रे पांडुरंगा पांडुरंगा रे, मी पतंग तुझ्या धागा, मी पतंग तुझ्या धागा, मी पतंग तुझ्या धागा, मी पतंग तुझ्या धागा.
तुका म्हणे झालो पतंग, तुका म्हणे झालो पतंग.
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 धागावरा पांडुरंग, धागावरा पांडुरंग.
धागावरा पांडुरंग, धागावरा पांडुरंग.
धागावरा पांडुरंग, धागावरा पांडुरंग.
धागावरा पांडुरंग, धागावरा पांडुरंग. पांडुरंगा पांडुरंगा रे पांडुरंगा पांडुरंगा रे, मी पतंग तुझ्या धागा, मी पतंग तुझ्या धागा, मी पतंग तुझ्या धागा, मी पतंग तुझ्या धागा.
विकण्या निघाली दही दूध ताक आणि लोणी ग बाई ग, दही दूध ताक आणि लोणी बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी.
बाजाराला विकण्या निघाली, बाजाराला विकण्या निघाली, दही दूध ताक आणि लोणी ग बाई ग, दही दूध ताक आणि लोणी बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी.
बाजाराला विकण्या निघाली, बाजाराला विकण्या निघाली, दही दूध ताक आणि लोणी ग बाई ग, दही दूध ताक आणि लोणी बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी.
बाई माझ्या ग, बाजाराला विकण्या निघाली, बाजाराला विकण्या निघाली, दही दूध ताक आणि लोणी ग बाई ग, दही दूध ताक आणि लोणी बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी.
गोकुळच्या त्या गाई म्हशी ग, गोकुळच्या त्या गाई म्हशी ग,
गोकुळच्या त्या गाई म्हशी ग, गोकुळच्या त्या गाई म्हशी ग,
खान सगळं रानमाळात, खान सगळं रानमाळात,
गान सगळं रानमाळात, गान सगळं रानमाळात,
उगाच कशाला सोडून बघायचं, उगाच कशाला सोडून बघायचं, पैशा विन घेणं ग बाई ग, पैशा विन घेणं
बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. बाजाराला विकण्या निघाली, बाजाराला विकण्या निघाली, दही दूध ताक आणि लोणी बाई ग, दही दूध ताक आणि लोणी बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई.
माझ्या ग दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग दुधात नाही पाणी.
लोचनी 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 रूप पाहता लोचनी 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 सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी.
लोचनी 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 रूप पाहता लोचनी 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 सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी.
तो विठ्ठल बरवा,
तो माधव बरवा,
तो हा विठ्ठल बरवा,
तो माधव बरवा,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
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 लोचनी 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 रूप पाहता लोचनी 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 सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी.
लोचनी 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 रूप पाहता लोचनी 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 सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी.
भवत सुकृताची जोडी,
मन विठ्ठली आवडी,
भवत सुकृताची जोडी,
मन विठ्ठली आवडी,
भवत जोडी म्हणून विठ्ठली आवडी.
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी.
बहुता सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी.
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी.
लोचनी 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 रूप पाहता लोचनी लोचनी लोचनी. सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी.
लोचनी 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 रूप पाहता लोचनी लोचनी लोचनी. सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी.
सर्व सुखाचे आगर
बाप रखुमादेवीवर,
बाप रखुमादेवीवर.
सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर.
सर्व सुखाचे आगर रखुमादेवीवर.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवीवर.
लोचनी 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 रूप पाहता लोचनी लोचनी लोचनी. सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ साजनी.
लोचनी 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 रूप पाहता लोचनी लोचनी लोचनी. सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी.